पाथर्डी तालुक्यातल्या करंजी येथील एका हॉटेल व्यावसायिकाला जबर मारहाण झाल्याची घटना घडली असून या हाणामारीमध्ये हॉटेल मालकाचा डोळा निकामी झालाय. एका जणाच्या डोक्याला देखील गंभीर इजा झाली आहे. एकाच कुटुंबातील 4 जणांना झालेल्या गंभीर हाणामारीमुळे रविवारी करंजीत कडकडीत बंद पाळून ग्रामस्थांच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच मारहाण करून गुंडगिरी करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थांच्या निषेध सभेत झाली. या घटनेच्या संदर्भात गणेश सुभाष अकोलकर या हॉटेल व्यावसायिकानं दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की करंजी येथील हॉटेल संकेत या ठिकाणी शनिवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास सलमान पठाण, चिमन साळवे, महेश क्षेत्रे, विवेक बनकर, प्रवीण उर्फ मोन्या साळवे, आसिफ शेख यांच्यात हॉटेलचे बिल देण्यावरून वाद झाला. त्यावेळी भांडण सोडवण्यासाठी पुढे गेलेल्या राजू रामदास अकोलकर, सचिन ओमकार पांडे, सोमनाथ उर्फ अशोक अकोलकर यांना संबंधित आरोपींनी जबर मारहाण केली. हाणामारी दरम्यान झालेल्या दगडफेकीमध्ये राजू अकोलकर यांच्या डोळ्याला गंभीर इजा झाली, तर सचिन ओमकार पांडे, सोमनाथ अकोलकर यांच्या डोक्याला मोठी इजा झाली. मारहाणीनंतर सर्व आरोपींनी तेथून पळ काढला. सलमान पठाण व त्याच्या टोळीची करंजीसह परिसरात मोठी गुंडगिरी वाढली असून त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. कठोर कारवाई करण्यात यावी आणि हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात यावा, सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी अशी ग्रामस्थांनी मागणी केली. यावेळी माजी सरपंच सुनील साखरे, आबासाहेब अकोलकर, माजी चेअरमन अशोक अकोलकर, शिक्षक नेते विजय अकोलकर, माजी चेअरमन महादेव अकोलकर, माजी चेअरमन राजेंद्र क्षेत्रे, भाऊसाहेब रतन क्षेत्रे, विवेक मोरे, विश्वास क्षेत्रे, ग्रामपंचायत सदस्य राहुल अकोलकर, माजी सरपंच नवनाथ आरोळे, सेवा संस्थेचे संचालक संतोष अकोलकर, देविदास क्षेत्रे, माजी चेअरमन उत्तम अकोलकर, आसाराम अकोलकर, रूपचंद अकोलकर, राजराज क्षेत्रे यांच्यासह अनेकांनी या बंदचं आवाहन करत आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली.
केला त्याचा प्रथम मी जाहीर निषेध करतो. गावकऱ्यांना सांगतो का एक सडका कांदा जर का कांद्याच्या गोणीत असला बाकीचे कांदे सडतात, त्याच्यामुळे जो सडका कांदा आहे तो पहिल्यांदा त्याला ठेचलं पाहिजे, त्याला बाजूला काढलं पाहिजे. विश्वास कितीतरी तरुण आहेत आज दारू पेतेत, गांजा पेतेत, सगळे या पोरांनी त्यांना व्यस्त लावलेले आहेत. हे कुठेतरी गावाची फळी एक तरुण पिढी सुधारली पाहिजे या अनुषंगाने काल रात्रीचा मेसेज टाकला होता. ही कुठेतरी प्रवृत्ती ठेचली गेली पाहिजे आणि हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. रात्री 2-2 वाजेपर्यंत हे पोरं स्टँडवर बसतेत, इथून ते बघतेत कोणाकडे किती ऐवज आहे आणि घाटात जाऊन हे लुटमार करतेत. हे करंजीचं नाव या ठिकाणी बदनाम होतंय. हे सगळ्या गावकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे का यांच्यावर कठोरता कठोर कारवाई झाली पाहिजे. हे सरळ सरळ तरुण पिढी बिघडण्याचं काम करू राहिले हे प्रवृत्तीचे लोक. यांना गावकऱ्यांना एक विनंती आहे, गावातील पुढे असेल यांना हात जोडून विनंती आहे की अशा प्रवृत्तीच्या माणसाला तुम्ही
कुणालाच विषय नाही आणि राजकीय विषय नाही. अन्याय हा कुणाचा कुटुंब व्यवसाय बघून होत नाही. आज अकोलकर कुटुंबावर झाला, उद्या जर करंजी स्टँडवर कोणावर जरी झाला ना त्याच्यावर पण हीच वेळ येणार आहे. या प्रवृत्तीला खतपाणी घालायचं बंद करा. आता जर वेळ थांबवली नाही तर उद्या या स्टँडवर पण हाच कोणत्या तरी हॉटेल मालकावर हाच दिवस येणार आहे. आम्ही या गोष्टी बघितल्या गेल्या 6 महिन्यापासून वारंवार हेच गोष्ट होती. आपण तिसरी घटना ही.
माग एक झाली, त्याच्या आधी पोरं जायपर्यंत विषय ते सगळ्या गोष्टी ह्याच करा मग जोडलेला आहे. त्यांना तर राहू द्या, जात पाहून कोणताही अन्याय होत नसतो. तुम्ही बोलताना आमचे 4 हॉटेल आहेत बंद करून ठेवले, अरे तुमच्या वेळ आली मग उद्या काय करता? कोणत्या जात बघून अन्याय झाला का? त्यो ह्यो मराठ्याचा, ह्यो मांगाचा, ह्यो महाराचा, अन्याय कुणाला बघून होत नसतो. अन्याय उद्या तुमच्या झालं का नाही हे म्हणायचं का तुमचे 2 हॉटेल आहेत बंद का ठेवता? मग होत नसतो अन्याय. आज झाला ना अकोलकर आज क्षेत्र होईन, उद्या भाकरेवर होईन, उद्या दुसऱ्या कोणावर होईन.
या तक्रारीबद्दल मी थोडस सांगतो. हे गुंडगिरी ना, ही गुंडगिरी 10-15 वर्षापासून गावात भोपलली. रफिक भाई चाचा, तुम्ही सरपंच असणार, रफिक भाई मागचा सरपंच असेल किंवा माझा असेल, त्यावेळी आपण याचा विचार केला नाही. आज एवढे तीव्रतेने ज्यावेळी डोळा गेला आपण जागरूक झालो आणि या ठिकाणी आपण निषेध सभा घ्या. पण ह्या प्रवृत्तीला, या गुन्हेगारी प्रवृत्तीला कोणती जात नसती, कोणत्या जातीचा आहे ती जात नसती. ती गुन्हेगारी ही गुन्हेगारीच असती आणि ही गुन्हेगारी जवळजवळ 15 वर्षापासून चालू आहे या गावात, पण कुणी लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आज ही वेळ आपल्यावर, आज त्या एका कुटुंबाचा डोळा गेला, ही वेळ त्याच्यामुळे आपल्यावर आलेली. कारण हे राजकारणी लोक आहेत, सरपंच आहे, ते मताच्या लाचारीने काही उद्योग करीत नाही. हे आतापर्यंत आपण हे करायला पाहिजे होतं, आजचा प्रकार तो घडला नसता. मी या ठिकाणी सगळे आपल्या गावच्या वतीने, परिसराच्या वतीने मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अकोलकर, राजेंद्र अकोलकर, संकेत अकोलकर, सागर अकोलकर यांच्यावर जी घटना झाली याच्या मी संपूर्ण गावाच्या वतीने निषेध करतो आणि PI साहेबाला सांगून लवकरात लवकर यांची 307 गुन्हा दाखल करून कडकात कडक कारवाई करण्यात यावी. जो सलमान पठाण जो आहे त्याच्यावर सगळ्यात जास्त कारवाई झाली पाहिजे फास्ट मध्ये, कारण तडीपार असताना याला जर कोणी अटक करीत नाही म्हणजे काय कोणचे प्रशासन काय करतंय नेमकी? सगळ्यात मेन हे तडीपारची नोटीस, त्याच्या घराला नोटीस आहे, तरी जो गावात ओपन हेड जाऊ म्हणलं हे कोणची दादागिरी चालली इथं? सगळ्यात मेन हे प्रशासनाला PI साहेबाला माझी विनंती आहे, याला सोडूच नका आणि याला जामीन सगळा उठ नका कोणी. सगळ्यात मेन हे. त्याच्यामुळे मी गावाच्या वतीने सगळ्यांचा निषेध करतो, गावकऱ्याच्या वतीने निषेध करतो आणि अकोलकर गणेश्वर यांच्यावर हल्ला झालाय याला न्याय मिळाला पाहिजे या वतीचा आपण सगळ्यांनी निषेध करतो.
असा समजितो याला खऱ्या अर्थाने ज्यांना माहिती होतं गावकऱ्याला, हेच गावकरी जबाबदारी ह्या हल्ल्याला. कारण का महत्वाचा पॉईंट, ज्यावेळेस कुठंतरी एखादा माणूस चुकतो आणि तो पाहतोच आपण उघड्या नजरेने आणि परत तुम्ही गप बसता आणि निषेध नोंदवायला इथे येतात राजकारणापायी, ही सगळ्यात एक मोठी चूक आहे. आज तुम्हाला सांगतो, एक एक घराला जर एक एक हे प्रवृत्ती संपून जर राहिली तर उद्या प्रत्येकाच्या घरावर पाळी येणार आहे. त्याच्यासाठी आता उद्यापासून तुम्हाला सांगतो, यांना जर कडक शासन झालं नाही तर पुन्हा पुन्हा आपण हे गाव बंद केले जाणार आहे. कारण का हे तडीपारच झाले पाहिजे. आज 307 सारखा नाही, 302 सारखा.
रस्ता रोको नाही. आणि जो कोणी गावकरी यांना पाठीशी घाली त्याला सुट्टी द्यायला जाणार नाही, त्याच्या घरात घुसून माणसं हाणल्या जातील. कारण का तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघता माणसं मार खातेत आणि गाव फक्त दुसऱ्याशी बंद ठेवायला इतका ताण होतोय. अरे चाललंय काय नेमकी? उद्या तुम्हाला सांगतो, गरीब लोक जगते कसे, एक एक आडनावाचा एक एक माणूस इथं बाहेर गावचे माणसे, याच्यासाठी कुठंतरी माणसाची एक जात म्हणून एकत्रित आपण आलं पाहिजे. आणि जर उद्या यांना शासन कडक झालं नाही तर याचे तीव्र बळी जात चाचा निश्चितपणे गावाला भोगावं लागते. त्यासाठी आपण सगळ्यांनी पुन्हा एकत्रित येऊ, ह्या लोकांना पुरी शिक्षा झाली पाहिजे.
या मारहाणीच्या घटनेसंदर्भात दोन आरोपींना देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्याची चर्चा आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.